बघा, दूध आणि पाण्याच्या पंच्याहत्तर लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे गुणोत्तर चारास एक आहे. दूध आणि पाण्याचे गुणोत्तर तीनास एक बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण किती सर? मित्रांनो, मिश्रण आहे पंच्याहत्तर लिटरचं. प्रथमतः इथं दूध आणि पाणी हे दोन शब्द लिहा. मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर चारास एक, हे चारास एक त्यांचं गुणोत्तर इथं मांडा. पहिली गोष्ट, या पंच्याहत्तर लिटर मिश्रणामध्ये दूध किती पाणी किती शोधू, लक्ष द्या. त्यासाठी ह्या गुणोत्तराची बेरीज, याला तुम्ही चलपद यक्स वापरून उत्तराप्रत जर गेले, एकूण मिश्रण आहे पंच्याहत्तर लिटरचं, आपण काय करणार, चार एक्स अधिक एक एक्स बराबर पंच्याहत्तर करणार, ही बेरीज पाच एक्स करणार, मग पंच्याहत्तर होणार, एक्सला एकटं करणार, पंच्याहत्तरकडे जाताना हे पाच भागिले मांडणार, एक्सचं उत्तर पंधरा येणार. म्हणजे या गुणोत्तरात एक्सची किंमत टाकणार, पंधरा चौक साठ लिटर हे काय दूध, एक गुणिला ह्या गुणोत्तर गुणोत्तरामध्ये पंधरा लिहा, एक्सची किंमत म्हणजे पंधरा एक पंधरा लिटर. हे अशा पद्धतीने तुम्ही करणार की बाबा पंच्याहत्तर लिटर मिश्रणात साठ लिटर दूध आहे सर, पंधरा लिटर पाणी आहे सर. पण एकदम साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला सांगत होतो, लक्ष द्या की बाबा पंच्याहत्तर लिटर दुधाचं पंच्याहत्तर लिटर हे एकूण मिश्रण आहे, त्यामध्ये दूध आणि पाणी यांचं प्रमाण चाराशे एक आहे. इथं चलपद वगैरे काही वापरायची गरज नाही. बघा, या गुणोत्तराची बेरीज चारास एक, या गुणोत्तराची बेरीज करा, बेरीज पाच सर, आलेली बेरीज छेदस्थानी मांडा. दुधाचं गुणोत्तर चार आहे म्हणून अंशस्थानी चार लिहा, गुणिला स्वरूपात एकूण मिश्रण पंच्याहत्तर समोर मांडा, गुणिला स्वरूपात हा भाग द्या लेकरांनो, हा भाग पंधरानं जातो सर, म्हणजे चार गुणिला पंधरा, पंधरा चौक साठ लिटर. इथं आम्हाला दूध कळालं किती आहे, बरोबर आहे. गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी मांडायची आणि ज्या वस्तूचं प्रमाण मिश्रणातील आपल्याला तपासायचं त्या वस्तूचं गुणोत्तर अंशस्थानी मांडायचं, गुणिला एकूण मिश्रण. ओके, हे दुधाचं समजलं सर आम्हाला. आता गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी, आता पाण्याचं प्रमाण किती अंशस्थानी, पाण्याचं गुणोत्तर गुणिला एकूण मिश्रण अर्थात पंच्याहत्तर. हा भाग पंधरानं जातो सर, एक गुणिला पंधरा बराबर पंधरा लिटर, अर्थात काय आहे त्या मिश्रणात पंधरा लिटर पाणी आहे. हे तुम्हाला कळालं. आता गणित काय म्हणते, दूध आणि पाण्याचे गुणोत्तर तीनास एक बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण किती सर? आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण विचारले. इथं पाण्याचं आवश्यक असलेलं प्रमाण आहे पाच लिटर. आता ह्या पंधरा आणि पाचची बेरीज करा वीस लिटर. हे दूध तेवढंच, याच्यामध्ये वाढ करायची नाही, घट करायची नाही. आता साठ लिटर आणि वीस लिटर याला संक्षिप्त रूप द्या, जसं की वीस एक वीस आणि वीस त्रि साठ, म्हणजे तीनास एक हे प्रमाण बनते बनेल पाच लिटर पाणी त्या मिश्रणात ओतल्यानं. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.